आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. माणसाला माणूस म्हणून जगता यावे यासाठी अखंड आयुष्यभर मानवमुक्तीचा लढा लढणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निफाड येथे अभिवादन करण्यात आले. डॉक्टर आंबेडकर स्मारकस्थळी मान्यवरांच्या हस्ते पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच बौद्धाचार्य वाय डी लोखंडे यांनी सामूहिक बुद्धवंदना व भीमवंदनेचे पठण केले. शालेय विद्यार्थ्यांनी इंग्रजी भाषेतून बाबासाहेबांच्या जीवनावर भाष्य केले. यावेळी माजी आमदार अनिल कदम, उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख विक्रम रंधवे, पोलीस निरीक्षक गणेश गुरव, तन्वीर राजे, काशीनाथ हिरे, मुख्याधिकारी अमोल चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नगरसेवक सागर कुंदे, साहेबराव बर्डे, देवदत्त कापसे, किशोर ढेपले, ललित गीते, डॉक्टर नितीन धारराव, मधुकर शेलार, हेमंत खडताळे, अशीफ पठाण, सुनील निकाळे, संजय धारराव, नंदू कापसे, अशोक फोपळिया, बंटी शिंदे, मोहन जाधव, सुहास सुरळीकर, इरफान भाई, सुरेश खडताळे, बाजीराव गायकवाड, जयकुमार गजभिये, सचिन निकाळे, दादाराव काऊतकर, प्रदीप खडताळे, जयवंत साळवे, संतोष खडताळे, ॲडव्होकेट राहुल गायकवाड, सूर्यकांत खडताळे, सय्यद नगरसेविका अरुंधती पवार, नैना निकाळे तसेच जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन खडताळे, उपाध्यक्ष हर्षल जगताप, खजिनदार विकास खडताळे, कार्याध्यक्ष प्रथमेश खडताळे, सहखजिनदार सनी खडताळे, सरचिटणीस उज्ज्वल खडताळे यासह सतीश भालेराव, प्रतीक पगारे, तुषार खडताळे, आकाश खडताळे, दुर्योधन गांगुर्डे, देवा गांगुर्डे, अजय खडताळे, अनुराग खडताळे, संकेत भालेराव, रोशन शेळके, कुणाल खडताळे, आकाश जगताप, पंकज जगताप, अंतरिक्ष जगताप, शुभम पगारे, कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन ढेगळे, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.